भोर संस्थानाचं एकेकाळचं वैभव म्हणजे हा सुधागड किल्ला आहे. या सुधागड किल्ल्याचं आधीचं नाव भोरपगड असं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे नाव बदलून सुधागड असं या किल्ल्याचं नाव दिलं आणि या रायगड जिल्ह्यामध्ये असलेला सुधागड किल्ला या सुधागडच्या नावाने सुधागड पाली हा देखील रायगड जिल्ह्यामध्ये तालुका आहे. मोठा प्रशस्त विस्तार असलेला हा सुधागड किल्ला आपण एकदा नक्कीच पहा. या किल्ल्यावर आल्यानंतर आपल्या रायगडची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. सुधागडच्या पायथ्याशी पाच्छापूर हे गाव आहे. पाच्छापूर हे पातशापूर या नावाचा अपभ्रंश आहे. याच गावात छत्रपती संभाजी महाराज व औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर यांची भेट झाली होती. अशी ऐतिहासिक घटना या पाच्छापूर म्हणजेच पाच्छापूर गावामध्ये घडलेली आहे.
किल्ल्यावर जायला शिव सकाळ मित्रांनो, शिवजन्मभूमि ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. रायगड जिल्ह्यातला प्रति रायगड म्हणून ओळखला जाणारा भोपरगड म्हणजेच प्रचलित असलेला सुधागड किल्ला आणि या सुधागड किल्ल्याच्या भटकंतीसाठी आम्ही आता पच्छापूर गावामध्ये आहे. त्याच्या पायथ्याशी असलेलं हे गाव आहे. रात्री पेडली गावामध्ये मुक्काम केला मित्राच्या इथे आणि आता आठ वाजलेले आहेत, सकाळी इथे पोहोचलो आहे. माझ्यासोबत आज रायगड परिसरामधलं सुधागड किल्ल्याच्या भटकंतीसाठी विलास आहे, त्यानंतर बालकृष्ण आहे आणि आणखी दोन नवीन ॲड झालेल्या नेहा आणि रसिका मोरे असे पाच जण आम्ही आज सुधागड भटकंतीसाठी सुरुवात केलेली आहे. पच्छापूर गावामधनं आपण जर किल्ल्यावर आलो तर ही पहिली शिडी आपल्याला लागते. वन विभागाने किल्ल्यावर जाण्यासाठी केलेली चांगली सोय आहे. अन्यथा या ठिकाणी कडा आहे आणि चढणी थोडी अवघड होऊ शकते. त्यानंतर इथे कातळामध्ये काही पायऱ्या कोरलेल्या आहेत. अनेक शिड्या त्या किल्ल्यावरती वरती जाण्यासाठी आहे. तीन भागामध्ये विभागलेला हा सुधागड किल्ला आहे. एकेकाळी भोर संस्थानचं वैभव म्हणजे या सुधागडकडे पाहिलं जायचं. भोर संस्थानच्या आधिपत्याखाली असलेला सुधागड असेल, सुरगड सरसगड असेल, या परिसरामधले अनेक किल्ले भोर संस्थानाकडे होते. ही दुसरी शिडी आहे. जुनी शिडी त्या ठिकाणी होती. मोडकळीस आल्यामुळे त्या अलीकडच्या काळामध्ये नव्याने या ठिकाणी शिडी बनवलेली आहे आणि त्यामुळे आपल्या किल्ल्यावर जाणं खूप सोयीस्कर झालेलं आहे. दुसऱ्या शिडीच्या थोडं पुढे आल्यानंतर इथे काही अवशेष आपल्याला लागतात आणि अवशेषावरनं इथे पहिलं प्रवेशद्वार असावा असा अंदाज आहे. नकाशा वगैरे याचा उपलब्ध नाही आहे किल्ल्याचा, परंतु ही बांधणी जी आहे आणि या पायऱ्या वगैरे जर आपण पाहिलं तर इथे पहिलं प्रवेशद्वार असावं. इथे देखील काही अवशेष आपल्याला दिसतात आणि या सगळ्या अवशेषांवरनं या ठिकाणी त्या काळात प्रवेशद्वार असावा असा अंदाज आहे.
अवशेष असणाऱ्या दरवाजाच्या पुढे आल्यानंतर उजवीकडे वळल्यानंतर या गळीमधनं पायरी मार्ग आहे आणि या पायरी मार्गामधनं आपण एका दरवाजापाशी येऊन पोचतो. तिथे अनेक अवशेष प्रवेशद्वाराचे आपल्याला पाहायला मिळतात.
सुधागड किल्ल्याचं हे अस्तित्वात असलेलं पहिलं प्रवेशद्वार आहे. आपण पच्छापूर मार्गे जर आलो तर पहिलं प्रवेशद्वार लागतं. बाजूला बांधून काढलेला एक कडा आहे, बुरुज आहे. आणि या बाजून देखील बांधकामाचे काही अवशेष आहेत. बांधकाम ढासळलेलं आहे या ठिकाणचं, परंतु आजही बांधलेलं बांधकाम आपल्याला या किल्ल्यावरती दिसते. पहिल्या प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर हा चिलखती बुरुज आहे आणि खाली जाण्यासाठी असलेली जागा बुरुजामध्ये.
काय डेंजर आहे ना.
प्रेक्षक.
जागा नाही.
प्रेक्षक, रसिक प्रेक्षक.
वर बघा, देवडी दाखवा की.
चल
एक जोडी जाईल का?
हे इथे. कोकण.
या ठिकाणी फलक आहे आणि इथे जे बुरुज आहे पाठीमागचा, हा जो बुरुज आहे हा चिलखती बुरुज आहे. चिलखती बुरुज म्हणजे भक्कम बांधणीचा, एकामध्ये एक असलेला असे तीन तटबंदी असतात बांधकामात. पूर्वेकडचा चिलखती बुरुज अवशेष
प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर दोन बुरुज, चिलखती बुरुज लागतात. एक उजव्या हाताला लागून आहे व एक पुढच्या बाजूला आल्यानंतर हा दुसरा एक चिलखती बुरुज आहे. भक्कम अशा बांधणीचे हे दोन्ही बुरुज आहेत.
आहे. पूर्वेकडचा चिलखती बुरुज आहे, त्या चिलखती बुरुजावरती आपण उभे आहेत आणि चिलखती बुरुजावरती असलेला ध्वजस्तंभ आहे. भगवा ध्वज या ठिकाणी लावलेला आहे. हा पूर्वेकडचा भाग आहे. पच्छापूर गाव, तिथे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि हा चिलखती बुरुजावरनं दिसणारा हा दक्षिणेकडचा भाग आहे चिलखती बुरुज. आता आपण चिलखती बुरुजावरती उभे आहोत. आपण माथ्यावर जाऊया, तिथे ध्वज लावलेला आहे.
पहिल्या प्रवेशद्वाराच्या वरती आल्यानंतर आपण डाव्या हाताला जर आलो तर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे टाके आहे. सुंदर असं खोदलेलं आणि आतमध्ये मोठा विस्तार असलेलं एक पाण्याचं टाके आहे आणि आता त्याच्यामध्ये पाणी देखील आहे. आता मार्च महिना चालू झाला आहे, परंतु टाकी पूर्ण भरलेली आहे पाण्याने आणि गडावरती आल्यानंतर पिण्यासाठी या पाण्याचा वापर केला जातो. किल्ल्याचा मोठा परिसर आहे, मोठं पठार आहे किल्ल्यावरती आणि सर्व वास्तूंचे अवशेष आहेत. या वास्तूंवरनं आपण एक अंदाज लावू शकतो की त्यावेळी या किल्ल्यावरती शिबंदी किती असेल, राबता मोठा असेल. या ठिकाणी एक मंदिर आहे, ते मंदिर पाहूया आपण. बुरुज वगैरे आहे. नंतर मग या असा रूटने आपण तिकडे शिवमंदिर, महादरवाजा त्या भागाकडे जाणार आहोत. पश्चिमेला असलेलं हे सिद्धेश्वर मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, आपण दर्शन घेऊ. या किल्ल्यावरती अनेक जनावरं आहेत, गायी आहेत, त्यांना पिण्यासाठी हा पाण्याचा साठा फार उपयुक्त आहे. आणि या किल्ल्यावरती अनेक जनावरं आम्ही पाहिलेली आहेत. या ठिकाणी वास्तव्य असलेली जनावरं आहेत आणि त्यांच्या दृष्टीने हा पाण्याचा साठा किल्ल्यावरचा खूप महत्त्वाचा आहे. आणि तळ्याच्या बाजूला असलेलं शिवमंदिर, जिथे बा रायगड परिवाराचं संवर्धनाचं काम चालू आहे, मंदिर बांधण्याचं काम चालू आहे.
बा रायगड परिवार या किल्ल्यावरती सतत श्रमदान, दुर्गसंवर्धनाचं काम करत असतो आणि त्यापैकीच एक म्हणजे शिवमंदिर, ज्यावरचं छत, शेड हे वाऱ्याने वादळामध्ये या ठिकाणी उडून गेलं होतं. त्या ठिकाणी पुन्हा एकदा नव्याने शेडची उभारणी बा रायगड परिवारामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे.
शिवमंदिरापासून वाड्याकडे जात असताना मध्ये वास्तूंचे अवशेष लागतात.
शिवमंदिरापासनं उत्तरेकडे चालत आल्यानंतर हा पंत सचिवांचा वाडा हा सर्व परिसर आहे.
समोर दिसणारं पंत सचिव वाड्याचं हे प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये बारा रायगड परिवाराचं स्वच्छता मोहीम चालू आहे, स्वच्छतेचं काम चालू आहे. खूप जोमाने सर्व दुर्गसेवक या ठिकाणी स्वच्छतेचं काम करत आहेत. अतिशय कचरा, झाडांचा पालापाचोळा या ठिकाणी साचला होता आणि ते सर्व स्वच्छ करण्याचं काम हे सर्व शिवभक्त या ठिकाणी करत आहेत. या वाड्याला दोन दरवाजे असून हा वाडा चौरस आहे. या वाड्यामध्ये दोन बंद खोल्या, अनेक माडे आहेत. त्यापैकी एका खोलीमध्ये स्वयंपाकासाठी लागणारी आवश्यक अशी भांडी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. त्यामध्ये विश्वस्त मंडळाचे सामान देखील काही प्रमाणात ठेवलेलं आहे. तसेच ट्रेक्स या संस्थेने या किल्ल्यावरती जे श्रमदान चालतं त्या कामासाठी लागणारी अवजारे आहेत, हत्यारे आहेत, ते या एका बंद खोलीमध्ये ठेवलेले आहेत. या किल्ल्यावरती अनेक संस्था दुर्ग संवर्धनाचं काम करत असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या किल्ल्यावरती चालू आहे. सुधागड किल्ल्यावर असणारा हा पंत सचिवांचा सरकारवाडा हा इसवी सन सतराशे पाच साली बांधलेला आहे. चौरस आकाराचा असणारा मजबूत व भव्य वाड्याची अर्धीच बाजू राहिली होती, परंतु श्री भोराई देवस्थान विश्वस्त मंडळाने याची पुनर्बांधणी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे.
माझ्या पाठीमागे जो आहे तो पंत चिटणीस वाडा आहे सुधागड किल्ल्यावरचा. आजही वाडा चांगल्या स्थितीमध्ये आहे. त्या वाड्यामध्ये आपण मुक्काम करू शकतो. अनेक खोल्या आहेत पण त्या बंद आहेत, परंतु तिथला वोरंडा जो आहे, ओटा आहे, तो मात्र तिथे छत देखील आहे, पिण्याचं पाणी आहे, स्वयंपाक करण्यासाठी चुली आहेत. असे अनेक पद्धतीची सोय या चिटणीस वाड्यामध्ये होऊ शकते. मुक्कामाला जर आपण आलात तर दिवसासुद्धा तिथे जेवण करू शकतो. आपण आणलेले सोबत आणलेले जेवण त्या ठिकाणी बसून करू शकतो. अशी चांगली व्यवस्था या वाड्यामध्ये आहे. सतराशे पाच साली बांधलेला हा सुधागड किल्ल्यावरचा पंत चिटणीस वाडा आहे. आणि या वाड्याच्या बाजूला असलेली काही मंदिर आहेत, ती मंदिरं पाहून आपण महादरवाजा पाहणार आहोत. वाड्याच्या बाजूला असलेलं शिवमंदिर आहे. मंदिर बंद आहे सध्या. शिवलिंग आणि शिवलिंगाच्या बाजूला असलेल्या अनेक मूर्ती या गाभाऱ्यात आहेत. महादरवाजाकडे जा जाताना डाव्या बाजूला चोरदिंडी तटबंदी किंवा दरवाजा आहे. चोरदिंडी तटबंदीच्या बाजूला पाण्याची टाकी आहे एक. आणि आता आपण तटबंदीवरती पोहोचलेलो आहे.
ही आहे तटबंदी. पुढे देखील अनेक बांधकामं या किल्ल्याचे आपल्याला दिसतील. मोठा विस्तार असलेला हा सुधागड किल्ला आहे. प्रति रायगड या सुधागडला म्हटलं जातं. या ठिकाणी बुरुज आहे, बांधून काढलेली पूर्ण तटबंदी आहे. हा आहे चोर दरवाजा. हो
लागला रे तुझा.
चोर दरवाजा तटबंदीमधनं बाहेर निघणारा दरवाजा आणि इथून खाली जाण्यासाठी मार्ग आहे. या तटबंदीमधनं हा चोर दरवाजा बाहेर निघतो आणि इथून खाली जाण्यासाठी वाट आहे. ती पूर्ण बांधकाम आहे बघा, वरपर्यंत पूर्ण बांधकाम आहे. आणि इथं वरती सुद्धा तिथे सुद्धा बांधकाम आहे.
चिमण्या ठेवायला.
चोर दरवाजातनं वरती जाऊयात आपण. बघा. हा. आणि या भुयारामध्ये असलेले कोनाडे आहेत दिवे ठेवण्यासाठी. हे असे कोनाडे याच्यामध्ये कोरलेले आहेत. लाईट मार्की बघ पाठीमागे. अशी आहे, अशी आहे. देवीचं आणखीन एक मंदिर, गजलक्ष्मीचं हे मंदिर आहे. दोन्ही बाजूला आपल्याला मूर्तीच्या बाजूला हत्ती दिसतील. गजलक्ष्मी असं म्हटलं जातं. आणखीन पुढे वास्तू आहेत, मंदिर आहेत, आपण पाहू. अज्ञात वीरांच्या समाध्या या ठिकाणी आहे. भोराई मातेचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या बरोबर समोर या अज्ञात वीरांच्या अनेक समाध्या या पठारावरती आपल्याला दिसतील. पूर्ण परिसरामध्ये समाध्या आहेत, अनेक समाध्या आहेत. भोराई माता मंदिराच्या समोर हे हनुमान मंदिर आहे. अलीकडच्या काळामध्ये जीर्णोद्धार केलेला आहे, परंतु मूर्ती प्राचीन मूर्ती या ठिकाणी आहे. भोराई माता मंदिर आणि मंदिरासमोर असलेली दीपमाळ, दीपस्तंभ, बाजूला असलेल्या विरगळा आहेत. या अनेक विरगळा या मंदिराच्या बाजूला इथे ठेवण्यात आलेल्या आहेत.
आणि वीरगळाच्या बरोबर पाठीमागे या पूर्ण परिसरामध्ये अज्ञात अशा समाध्या आहेत वीरांच्या. मंदिराच्या समोर देखील अनेक समाध्या आपल्याला दिसतील. समोर मारुती मंदिर आणि आता भोराई मंदिर, भोराई माता मंदिर आणि ही देवीची मूर्ती आहे, मन प्रसन्न करणारी मूर्ती आणि सतत तेवत राहणारा हा दीपक मूर्तीसमोरचा. आपण दर्शन घेऊया आता.
प्रसन्न अशी भोराई मातेची मूर्ती आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळते आणि नवरात्रीमध्ये मोठा उत्सव या सुधागड किल्ल्यावरती या भोराई देवीचा असतो.
भोराई माता मंदिरामध्ये आहोत आता. मंदिरात दर्शन घेतलं देवीचं. प्रसन्न करणारी भोराई मातेची मूर्ती आहे आणि हा गाभाऱ्याचा पुढचा भाग म्हणजे सभामंडप, दर्शन मंडप आहे. जुनं नक्षीकाम आहे आणि अलीकडच्या काळामध्ये बरंचसं कामं या मंदिराची झालेली आहेत. हनुमान मंदिराच्या पूर्वेकडे जाणारा हा रस्ता, ही पायवाट आपल्याला महादरवाजाकडे घेऊन जाते. पूर्वेकडे असलेला महादरवाजा तिथे आता आपण चाललो आहे आणि गर्द झाडीमधनं जाणारा हा रस्ता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये लोणावळा डोंगर डोंगर रांगेमध्ये असलेला गिरिदुर्ग प्रकारातील भोपरगड छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली स्वराज्यामध्ये हा किल्ला सामील केला व याचं नाव भोपरगड भोपरगड नाव बदलून त्याचं सुधागड नाव केलं. पाचशे नव्वद मीटर या सुधागड किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची आहे आणि पुण्यामधनं, पुणे लोणावळ्यामधनं कोकणामध्ये उतरणारा जो घाट रस्ता आहे, जी घाटवाट आहे, सवासणीचा घाट, त्या घाटवाटेचा, सवासणीच्या घाटेचा पहारेकरी म्हणून हा सुधागड निर्माण करण्यात आलेला होता. सुधागड किल्ल्याचा महादरवाजा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि एक प्रवेशद्वार पाहिल्यानंतर आपल्याला रायगडचा महादरवाजाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, रायगड परिवाराने या ठिकाणी मोठ्या जल्लोषात शिवजयंती साजरी केलेली आहे. त्याची सजावट आजही आपल्याला या ठिकाणी दिसते. रायगडच्या महादरवाजाची प्रतिकृती म्हणजे हा सुधागड किल्ल्याचा महादरवाजा आहे. पाताळामध्ये खोदून काढलेला पायरी मार्ग आणि हा दरवाजा सुधागड किल्ल्याचा महादरवाजा आहे.
या दोन्ही बाजूला देवड्या आहेत, पारेकऱ्यांसाठी असलेल्या देवड्या. गोमुख पद्धतीचा प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वारावरती असलेले दोन शरभ आहेत. वरती डौलाने फडकणारा परमपवित्र भगवा ध्वज, महादरवाजा आणि या ठिकाणावरनं या बाजूने याला प्रवेश आहे. खाली हनुमान मंदिर, पाण्याच्या टाक्या देखील आहेत. ही दुसरी वाट आहे आणि आपण आलोय तो ती वाट दुसरी आहे. दारुगोळा कोठार आहे. दारुगोळा कोठारापासनं दिसणारा घनगड किल्ला आणि हा जो आहे समोर दिसतोय तो तैलबैला किल्ला. देवीचं मंदिर, इथे आणखी देखील दोन वास्तू आहेत. सुधागड किल्ला पूर्ण भटकंती करून पुन्हा पहिल्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे आणि माझ्याबरोबरचे आजचे सोबती पाच जणांनी आज सुधागड किल्ल्याची भ्रमंती केलेली आहे. आणि आता गड उतार होतोय. दुपारचे अडीच वाजलेले आहेत. मुंबई गाठायची आहे. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका किल्ल्यावरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.